केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
पंतप्रधान मोदींनी देशाला विकसित भारताची गॅरंटी दिली आहे. त्यामुळे राहुल गांधी जिथे यात्रा काढतील तिकडे त्यांना मोदी आणि भाजपचा जयघोष पाहायला आणि ऐकायला मिळेल, असे मत भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केले. बावनकुळे नागपुरात प्रसार माध्यमांशी बोलत होते. आगामी लोकसभा निवडणुकीत मोदी यांच्या नावाने सरकार येणार आहे. त्यामुळे सगळीकडे त्यांचे नारे लागतील. मोदी यांचा विकसित भारताच्या संकल्पनेला साथ देण्याकरिता कुणी भाजपामध्ये येत असेल तर त्याला आम्ही सोबत घेऊ. भाजपाचा दुपट्टा तयार आहे पण मला याबद्दल कुठलीही माहिती नाही. कुणी माझ्या संपर्कात नाही. आमचा पक्ष हा विचारांवर चालणारा पक्ष आहे, असेही बावनकुळे म्हणाले. मोदींच्या विकसित भारताच्या स्वप्नासाठी जो सोबत येईल त्याला आम्ही सोबत घेऊ, पण विजय वडेट्टीवार हे आमच्या संपर्कात नाही. उद्या विशेष अधिवेशन आहे आणि मराठा समाजाला टिकणारे आरक्षण देईल. पुन्हा मराठा समाजाला मनस्ताप होणार नाही आणि जी आंदोलने केली जात आहेत ते आंदोलन कमी होईल. अजून जागा वाटप व्हायच्या आहेत. त्यामुळे कोणी कुठून लढेल हे अजून ठरलेलं नाही. आशिष शेलार आणि राज ठाकरे भेट ही वैयक्तिक असू शकते, त्यावर मी काय बोलणार असे सांगत बावनकुळे यांनी या भेटीवर बोलण्यास नकार दिला. आमचे प्रतिनिधी अकबर शेखसह I I Sayyad, bureau report, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.